उन्हाळ्यामध्ये आपण शरीराला थंड थंड देणारं असं दोन प्रकारचे सरबत बघणार आहोत. तर पहिलं चटपटीत सरबत बघणार आहोत आणि नंतर गोड सरबत बघणार आहोत. आंबट गोड असं सरबत. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथं घेतलं मी फ्रीजरचं थंड पाणी एक ग्लास भरून आणि यामध्ये आपण घालणार आहोत हे जलजिरा. एका ग्लासाला अर्धा अर्धा चम्मच जलजिरा भरपूर आहे आणि याला करून घेणार आहोत मिक्स. आणि यानंतर घालणार आहोत आपण यामध्ये जे मी आधील्या व्हिडिओमध्ये दाखवली होती ती पावडर, ते एक चम्मच घालणार आहोत आणि छानपैकी हलवून घेणार आहोत. ज्याला निंबू शिकंजी असं म्हणू शकता तुम्ही, अशा प्रकारचे हे सरबत आहे. आणि यामध्ये आपण घालणार आहोत शब्दा बीज. आणि यामध्ये आपण पिळणार आहोत थोडंसं निंबू आणि हे आपलं चटपटीत गोड असं निंबू शिकंजी तयार आहे. खूप सोप्या अशा पद्धतीने तुम्ही आरामात घरी बनवून कधीही पिऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. तर सोपं आहे हे. आपण आता दुसऱ्या प्रकारचं निंबू सरबत बघूया. हे आपलं गोड सरबत, यामध्ये घालूया 2 चम्मच पावडर जी शोप आणि खडीसाखरेपासून बनवली होती ती, आणि यामध्ये घालूया थंड पाणी जे डीप फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते. अतिशय सोप्या अशा पद्धतीने दाखवत आहे मी. आणि यामध्ये घालणार आहोत 2 चमचे शब्दा बीज. आणि यावर पिळायचं आहे थोडंसं निंबू, म्हणजे गोड आंबट असं निंबू सरबत तयार आहे. आणि शरीराला अतिशय असं थंड थंड देणारं, तुम्ही कधीही घरी बनवून पिऊ शकता. आपलं तयार आहे गोड असं सरबत. तुम्ही नक्की ट्राय करा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.